पुन्हा स्ट्राईकवर गोलंदाजीच्या ट्रॅकवर ज्यानं पहिलं षटक हाताळलं होतं तेच पुन्हा स्ट्राईकवर षटक हाताळण्यासाठी येथील विघ्नेश पाटील, वेगवान गतीचा गोलंदाज, अगदी जलद मारा सातत्याने होताना पाहायला मिळतोय. ऑन स्ट्राईकला बॅट्समन स्वराज म्हात्रे. स्वराज म्हात्रे वैयक्तिक 9 चेंडू फेस केलेत, अद्यापपर्यंत 17 धावा कुठून काढल्यात. स्वराज स्वराज्य निर्माण करतोय. यावेळेस लेग बिफोरची मागणी आपण पाहतोय. आउटसाइड पिचिंग पाहायला मिळाले आहे. लेंथ कसे आहे, पिचिंग कुठे आहे, टप्पा कुठे आहे, किती लेंथ आहे, हे सर्व निदर्शनामध्ये आणून तदनंतर पंच आपला निर्णय देतात. तत्पूर्वी व्यासपीठावर उपस्थित आपण पाहतोय धनंजय इव्हेंट्स, डाना इव्हेंट्सचे मालक सन्माननीय रोहन पटेल भाईंचं शुभागमन झालंय. मी विनंती करतोय त्यांचा देखील आपण सन्मान करून घ्यायचा आहे. रोहन भाई यांचा सन्मान करून घ्या. रोहन पटेल भाई त्यांचा सन्मान. अगदी उद्योग क्षेत्रामधील एक नाव आपण पाहतोय, डाना इव्हेंट्सचे प्रोप्रायटर रोहन भाई पटेल, आपका भी सम्मान इस प्रतियोगिते में, तहे दिल से स्वागत. आणि बोलूया मैदानाच्या दिशेनं. स्क्रीनला आपण पाहतोय रोहन भाईंचा सन्मान. यावर देखील स्टँड अँड डिलिव्हर, फटका फसलाय, इथून झेल टिपला गेलाय. सीमारक्षक जितेश राऊतनं चांगल्या पद्धतीनं आपल्या मगरमेंढीमध्ये झेल टिपलाय आणि थांबवलाय खेळाडूचा खेळ. सन्मान देखील होत असताना. Come on DJ,
तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ. क्या बात है. नक्कीच संपूर्ण भावना या पूर्ण गीताच्या माध्यमातून आणि नृत्याच्या माध्यमातून जितेन दादाच्या खऱ्या अर्थानं आपण पाहतोय. मृणाल म्हात्रे, मृणाल येत्यात, आल्या आल्या हिट करण्याचा प्रयत्न, इथून चेंडू हवेत आणि पुन्हा एकदा झेल टिपलाय. आल्या पावली बॅक टू the dugout, जैसे आए थे वैसे ही जाएंगे.
तेरा गम.
षटक क्रमांक तिसरा चालू आहे. तिसऱ्या षटकामध्ये विघ्नेश पाटीलने वर्चस्व गाजवलाय. स्लोवर चेंडू, चेंज ऑफ पेस, धीम्या गतीनं, अगदी मंद गतीनं चेंडू फेकला होता. फलंदाजाला थोडंसं संभ्रमामध्ये टाकलं आहे. इथून डॉट बॉल येतोय, निर्धाव चेंडू, बिंदी गेंद, ज्याच्यावर कोणताच नंबर लिहिला नाही, याची देखील नोंद घ्या. या अमितजी मात्रे, आपणास विनंती केली जाईल, आपण जोडायचं आहे आमच्या समवेत. अगदी संलग्नचे 5 चेंडू चांगले हाताळले आहेत. हो हो, क्या बात आहे. स्लोवर चेंडू, इथून घडलंय काय तर मेडन षटक हाताळण्याचं काम केलंय. 2 विकेट ना, 2 विकेट आणि संलग्नचे बॉल निर्धाव हाताळले आहेत ते विघ्नेश पाटील यांना. भन्नाट गोलंदाजी, सुपर्ब गोलंदाजी, अचूक मारा, तिखट.